नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, अवकाळी लवकर आली, पाऊस लवकर आला, त्यानंतर मान्सून लवकर आला. ज्या काळात आपल्याला सूक्ष्मघन निर्मिती करून घ्यायची होती त्या काळात ओलांड्यावर मुळ्या सुटायला लागल्या आणि बागायतदाराला खालची मुळी बंद आहे म्हणून वर मुळ्या सुटायला लागल्या, मग सूक्ष्मघन निर्मिती होईल का नाही किंवा ह्यासाठी काय काम करावं अशी एक चिंता लागून राहिली. बागायतदार बंधूंनो, ओलांड्याला मुळ्या सुटल्या म्हणजे बागेत खूप मोठी अडचण निर्माण झाली अशातला भाग अजिबात नाही. तो कसा नाही आहे या विषयावर मी आपणाशी संवाद साधतोय. माझी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा आणि संवाद कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, पाऊस चालू झाला, पाणी ड्रीपमधून सोडण्याऐवजी पावसाचंच इतकं पाणी झालं की बोध कडक झाले. बोध कडक झाल्यामुळं खालची मुळी काम करना, खालची मुळी काम करना म्हणून झाडाला तर रेस्पिरेटरी सिस्टीम पाहिजे, अन्नद्रव्य पाहिजे, जमिनीतून उचलता येत नाहीत म्हणून हवेतनं शोषून घेण्यासाठी त्या झाडानं स्वतःत एक बदल करून घेतला आणि जिथं जॉईंट आहे तिथून मुळ्या सोडल्या, जेणेकरून पानावाटे जे शोषून घेता येत नाही ते हवेतनं मुळावाटे शोषला जावं ह्यासाठी. म्हणजे खालच्या मुळ्या थोड्याशा बंद झाल्या म्हणूनच वर मुळी आली हे लक्षात घ्या. त्याला वेगळं काहीही खत नियोजन करण्याची आवश्यकता अजिबात नाही किंवा नसते. कारण अशा काळात जर आपण ड्रीपमधून खतं सोडली, मुळात वेलीला उचलता येत नाही आणि उचलता येत नाही त्यातच खतं सोडली तर मुळे अजून चॉकअप, गरज अजिबात नाही. ह्या काळात जमिनीतून कोणत्याही प्रकारचं बुरशीनाशक सोडण्याची किंवा कीटकनाशक सोडण्याची आवश्यकता नाही. बरेच बागायतदार या काळात सोडण्याचा सुद्धा प्रयत्न करतात, त्याचा काही उपयोग होत नाही. कोणतं काम करावं आणि कोणतं काम टाळावं हे सुद्धा माहीत पाहिजे आपल्याला. म्हणजे कोणतेही फंगिसाईड किंवा इन्सेक्टिसाईड जमिनीतून देऊ नका, कोणतीही खतं वेगळी जमिनीतून देण्याचा प्रयत्न करू नका. द्यायचंच असेल तर थोडा वापसा कंडिशन बागेला ठेवण्याचा प्रयत्न करा. आता पावसामुळे जरी ठेवता नाही आली तर बागेला एकरी 2 kilo green humic, 6BA 5 gram, दूध 2 लिटर आणि प्लॅनोफिक्स 30 ml. जे मिली सांगतोय तेवढंच द्या, त्यापेक्षा जास्त देऊ नका. 30 ml असं एकत्र 200 लिटर पाण्यात मिसळा आणि ते एक दिवस थांबवून दुसऱ्या दिवशी ड्रीपमधून सोडून द्या. बस, गरज असेल तर, अन्यथा फारशी त्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. कालावधी जाऊ द्या, पाऊस थोडासा कमी झाला, मुळाला थोडीशी वापसा कंडिशन आली की त्या काळात थोडंसं उभारायचं पाणी दिलं की ज्या ओलांड्याला मुळ्या सुटलेल्या आहेत ह्या मुळ्या आपोआप नष्ट होतात. मी काय म्हणलं, जातात म्हणलं नाही, नष्ट होतात. त्या मुळ्या आपोआप जातात, ते झाड त्यांना सोडून देतं, कारण त्याचं काम झालेलं असतं. आवश्यक असलेला जे त्याला अत्यंत गरजेचं आहे ते मूलद्रव्य त्या झाडांना हवेतून शोषलेले असतात, त्यामुळे त्या मुळ्या आपोआप नष्ट होतात, त्याला काढू नका. काही बागायतदार त्या मुळ्या कट सुद्धा करण्याचा प्रयत्न करतात, अजिबात करू नका. ती गरज आहे झाडाची, म्हणून त्या झाडानं स्वतःच जनुकीय बदल केला आणि त्या झाडाच्या खोडाच्या आणि काडीच्या शेजारी किंवा झाडाच्या जिथं पेरा पडलाय त्या पेरापासून त्या मुळ्या सोडलेल्या आहेत. झाडाला गरज आहे त्याची, त्यामुळे त्या मुळ्या अजिबात काढू नका किंवा त्यासाठी वेगळं काम काही अजिबात करू नका. बागायतदार बंधूंनो, मी अनेक उदाहरणं बघतोय की अशा काळात अनेक खतं आणि औषधं आपण ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करतायत बागायतदार. करू नका, ते 100% अनावश्यक आहे. संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्याच एका बागायतदाराला हा संवाद शेअर करा, कारण त्याची दोन पैसे वाचू द्या. धन्यवाद.